हाय हॅलो नमस्कार, मी कोमल, आपल्या चॅनल आरुद्रस ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मागच्या सर्व व्हिडिओंना तुमचा खूप छान असा प्रतिसाद भेटला आणि असाच पुढेही देत राहा. तर तुम्ही आता विचार करत असाल की मी tractor मधून जात कुठे आहे, तर हे पहा, आज आमच्या रानातून शाळू काढून झाला आहे, तोच आज आम्ही घरला tractor मधून घेऊन जात आहोत. गुढीपाडवा झाल्यानंतर आम्ही थोड्याच दिवसामध्ये शाळू काढला होता, पण हा व्हिडिओ टाकायला बराच लेट झालेला आहे, कारण मधील दिवसात बरेच फंक्शन झाले, त्यामुळे हा व्हिडिओ टाकायलाच विसरले. शाळू काढून झाल्यानंतर त्याची फोडणी झाली व त्याचा कडबा बांधून तो विकलाही गेला आहे. याचे साधे व्हिडिओ मला बनवताच नाही आले, पण म्हटले चला तुम्हाला आमच्या शाळूची मळणी कशी केली हे तर दाखवूया. तर हा शाळू आता आम्ही आज रानातून घरी घेऊन जात आहोत. तर इथे पहा, आम्हाला जाता जाता कोण दिसले आहे, तर इथे आहे दोन छान असे मोठे असे मोर. तर आता आम्ही घरापाशी पोहोचलो आहोत आणि घराच्या मागच्या बाजूलाच मोकळी जागा आहे, तिथेच हा शाळू उतरणार आहोत. तर मी tractor मधून येत होते आणि अण्णा आत्ती दोघेही गाडीवरून पुढे आले होते. तर आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि दिवस मावळतीला आलेला आहे. शाळू उतरून घेण्यासाठी आम्ही इथे कागद हातरत आहोत. तर हा कडबा आम्ही आमच्या मॅगीसाठी आणि श्वेतासाठी घेऊन आलो होतो. रानात गेलो होतो तेव्हा आरुद्राला घरातच सोडून गेलो होतो. तर पहा, आम्ही आल्या आल्या लगेच आलेली आहे. तर आता आमचा कागद अंथरून झालेला आहे, आता यावर शाळू उतरवलं जाणार आहे.
तिकडे बघ. तिकडे.
तर ते तुम्ही पाहू शकता की ती भरपूर सारी अशी शाळवाची कणसे रानातून आमच्या निघालेली आहेत. आता या शाळवाच्या कणसांना दोन तीन दिवस छान असे ऊन द्यायचे आहे आणि मग मळून घ्यायचे आहे. तोपर्यंत आम्ही याला असेच झाकून ठेवणार आहोत. तर इथे पाहू शकता आरुद्र आम्हाला कशी मदत करत आहे.
काय आरुद्रा ती शाळू काय म्हणायचं?
The next day.
तर शाळवाला आम्ही दोन दिवस छान असे ऊन दिलेले आहे आणि तुम्ही आज पाहू शकता शाळू मळण्यासाठी मशीनही आलेले आहे. तर आता मी तुम्हाला शाळू कशा पद्धतीने मळला जातो हे दाखवणार आहे. मळणीसाठी ते आम्ही पाटीमध्ये कणसे भरून ठेवलेले आहेत. मदतीसाठी आमच्या इथले एक मावशीही आलेले आहेत. तर इथे पाहू शकता कशा पद्धतीने मळले जात आहे. शाळवाचे कणसे वरून टाकले की खाली शाळू बाहेर पडतो. तिथे आम्ही दोन पाट्या ठेवलेल्या आहेत. तर ते तुम्ही पाहू शकता भरलेल्या कणसाच्या पाट्या इथल्या वरच्या मशीनमध्ये टाकल्या जात आहेत आणि या खालच्या मशीनमधून शाळू बाहेर पडत आहे. आणि जो भुसा असतो तो या बाजूने बाहेर जात आहे. तर अशा पद्धतीने ही प्रोसेस चालू आहे. चला तर मग आता आम्ही पटापट आमचा शाळू मळून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. इथे पाहू शकता आमचा सर्व शाळू मळून झालेला आहे. जो भुसा बाजूला जाऊन पडतो त्यामध्येही शाळू असतो, त्यामुळे परत तो मळला जात आहे. तर अशा पद्धतीने आम्हाला दोन पोती शाळू झालेला आहे.
twenty-nine and I find myself wondering what happened to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again.
तर आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि सकाळीच आम्ही शाळू मळून घेतला.
It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind.
आणि योगायोगाने आजच मंगळवार होतो, त्यामुळे आम्ही शाळू घेऊन देवीपाशी आलो.
And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs.
तर ही आहे आमची ग्रामदेवता साऊबाई देवी.
Is this really happening?
साऊबाईच्या गाभाऱ्यात एक Pave आहे, तिथे जे आपण धान्य पिकवतो ते तिथे नेऊन ठेवले जाते.
I can't believe it's true. I'm just as surprised as you.
तर आज मंगळवार असल्यामुळे खूप भरपूर अशी गर्दी होती.
Is this really happening?
दर मंगळवार आणि शुक्रवार इथे साऊबाईची यात्रा भरली जाते.
I can't be too sure, but one day I'll be yours again.
तर आधी आम्ही देवीची पूजा करून घेतो.
Life lessons come one in a dozen. The other eleven give something from nothing. I sit here looking for an answer. Maybe the biggest question was in the last chapter.
तर इथे समोर तुम्ही पाहू शकता ज्या लोकांची यात्रा असते त्यांना बसण्यासाठी ती जागा केलेली आहे.
You gave me the soul I have today. Without you, I never could have moved away. But now I see what you teach.
आणि जो आपण नैवेद्य बनवलेला असतो तो इथे समोरच देवीला दाखवला जातो.
I do believe I always should have stayed. Is this really happening?
तर इथे तुम्ही पाहू शकता आम्ही जो पेव भरणार आहे तो अशा पद्धतीने भरणार आहे.
I can't believe it's true. I'm just as surprised as you.
या हिरव्या ब्लाऊज पीस मध्ये आपण जे धान्य आणलेले आहे ते यामध्ये ओतले जाते.
Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours
इथे आत्ती जिथे आपण धान्य ओतणार आहोत तिथे आधी पूजा करून घेत आहे. आता आपण जे धान्य आणलेले आहे ते यामध्ये घातले जाणार आहे.
Life lessons come one in a dozen. The other eleven get something from nothing. Life lessons come one in a dozen. The other eleven get something from nothing.
यावर ठेवण्यासाठी आम्ही एक नारळही आणलेला आहे.
Life lessons come one in a dozen.
आता यालाही हळदी कुंकू लावून याची पूजा केली जाणार आहे.
The other eleven get something from nothing.
तर अशा छोट्याशा पद्धतीने ही पूजा केली जाते.
Life changes just open the door. One thing's certain, I'll always be yours.
आत्तीची पूजा करून झाल्यानंतर मीही इथली पूजा करून घेतली. तर अशा पद्धतीने आमचा आजचा दिवस खूप छान असा पार पडला. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेचच सबस्क्राईब करून का. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.
पाणी कोणी पिल्लू?